लग ग नाची तीत, लग ग नाची तीत, बामन शोधितो शोधितो मंगळ, बामन शोधितो शोधितो मंगळ. नवरी केळीचं केळीचं कमळ, नवरी केळीचं केळीचं कमळ. चाल मी येते बाळाला झोका देते, हार गुंपिते हार माझ्या गळ्याचा. कोण चेंडू नेला बाईन चिलिया मह्या बाळाचा बाई बाळाचा. लग ग नाची तीत, लग ग नाची तीत, बामन शोधितो शोधितो केवाची, बामन शोधितो शोधितो केवाची. नवरी अवघड अवघड नावाची, नवरी अवघड अवघड नावाची. चाल मी येते बाळाला झोका देते, हार गुंपिते हार माझ्या गळ्याचा. कोणा चेंडू नेला बाईन चिलिया मह्या बाळाचा बाई बाळाचा. लग ग नाची तीत, लग ग नाची तीत, बामन शोधित्व शोधित्व राहू राहू, बामन शोधित्व शोधित्व राहू राहू. ताली वार ग वार गईचे भाऊ, ताली वार ग वार गईचे भाऊ. चाल मी येते बाळाला झोका देते, हार गुंपिते हार माझ्या गळ्याचा. कोणा चेंडू नेला बाईन चिलिया मया बाळाचा बाई बाळाचा. लग काय नाची तीत, लग काय नाची तीत, तू तर काढ रे काढ रे बामन दादा, तू तर काढ रे काढ रे बामन दादा. लाडाची माझी बाई, लाडाची माझी बाई, है ती आवन आवन गड राधा, है ती आवन आवन गड राधा. चाल मी येते बाळाला झोका देते, हार गुंपिते हार माझ्या गळ्याचा. कोणा चेंडू नेला बाईन चिलिया मया बाळाचा बाई बाळाचा. लग ग नाची तीत, लग ग नाची तीत, तेथ बामण बामण झाले गोळा, तेथ बामण बामण झाले गोळा. असा ग आला म्हणी, असा ग आला म्हणी, हिचा मामीन मामी कायाचा मेळा, हिचा मामी ग मामी गयाचा मेळा. चाल मी येते बाळाला झोका देते, हार गुंफिते हार माझ्या गळ्याचा. कोणा चेंडू नेला बाईन चिलिया मह्या बाळाचा बाई बाळाचा. बाबा नरेन दादा तुला लयन हाय घाई, ते तर नवकरीचे मामा अजून यायचे काय हाई, अजून यायचे.